ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर तालुक्यातील देवडी या गावामध्ये आलेलो आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील हे डोंगराच्या कुशीत लपलेले गाव आहे. या गावामध्ये ते ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी हितगुज करणार आहोत. तुमचं नाव काय?
सुरेश यादव.
सुरेश यादव. काय करता तुम्ही?
काय नाही, गाडीवर ड्रायव्हर.
ड्रायव्हर आहे. काय गावात विकासाची कामं काय चाललेत का?
काय नाही चालेल.
काहीच नाही चालले. सुप्रियाताई उभे आहेत आणि कांचन कुल उभे आहेत. कुणाचा कल आहे गावात?
काय तुझं सांगतील काय?
तरी अंदाज तुमचा?
नाही सांगता येत.
सुप्रियाताईंनी काय काम केलंय का गावात तुमच्या गेल्या 10 वर्षात?
काय नाही काम केलं.
त्यांना 10 वर्ष आपण निवडून दिले, त्यांच्या वडिलांना दिले, शरद पवारांना साहेबांना दिले, अजित पवारांना दिले निवडून.
काय नाही, कामच नाही काय. काही काम नाही त्यांचं.
काहीच काम नाही. तुमचं काय नाव बाबा? नाव सांगा, नाव.
ऐका येत नाही मला.
ते
नाव नाव
नाव नाव नाव.
सुप्रियाताईने मशीन नाही दिलं का? मशीन नाही दिलं का?
नाही येत मशीन बी नाही ऐकाय.
नाही येत. बर, काय नाव तुमचं?
बबन यादव.
बबन यादव. काय करता?
काही नाही, शेतीच.
शेती. काय केलं शेतात?
काही नाही, भात असेल, भात झाल्याच्या नंतर काहीच नाही.
काहीच नसतं. प्यायच्या पाण्याची काय परिस्थिती?
हे बांधाऱ्यातनं पाणी वरून ते.
सध्या प्यायचं पाणी आहे भरपूर, काय अडचण नाही.
दिवसाडे ते म्हणायचं की सांगा की याला दिवसाडे ते म्हणायचं.
सुप्रियाताई उभे आहेत, कांचन कुल उभे आहेत. सुप्रियाताई गेली 10 वर्ष आपल्या खासदार. गावात काय त्यांनी काम केलंय का?
नाही, आपल्याला काही सांगता येणार
नाही सांगता. आता तुम्ही मतदानाचा कल कोणाकडे?
काहीच नाही, तसं नाही.
नाही सांगता. तुमचं नाव काय बाबा?
अर्जुन बाटे.
बाठे. किती वय तुमचं?
67.
ती सुप्रियाताईने ठेवले होते सगळी तपासणी आरोग्याची, तुम्ही गेलता का नाही? नाही गेला. मुलं काय करतात?
मुलगा गाडी आहे, क्लास घेतो.
क्लास घेतात. कुठं?
पुण्याला.
पुण्याला. बरं. शेती किती आहे?
26 गुंठे.
26 गुंठे. मग काय परवडायची?
काय नाही बरोबर, मग आता काय करायचं?
आता सुप्रियाताई उभे आहेत आणि कांचन कुल उभे आहेत, काय कोणाकडे?
हां, ते काय नाही बंद, आपलं आपलं बघायचं, काय दोन घास मिळते ते खायचे आणि झोपायचं.
बर. तुमचं नाव काय शेठ?
संभाजी भोसले.
संभाजी भोसले. काय करता तुम्ही?
माजी सैनिक, रिटायरमेंट.
माजी सैनिक. माजी सैनिकांचं 1 रँक 1 पेन्शन कोणी सोडवलं पण?
सोडवाय सोडवला BJPवाल्यांनी, परंतु त्याचं अगोदरच काँग्रेसवाल्यांनी केलं होतं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, पण त्यांनी काम केलं.
हां, बर. माजी सैनिक आहे तुम्ही. किती पेन्शन बस?
20,000.
कुठं कुठं काम केलं तुम्ही?
सगळे सैन्याला म्हणून भरपूर अख्खा भारत
भारतभर केलं.
फिरला.
आता गावात कोणाचा जोर आहे?
जोर कोणाला नाही सांगता येत.
नाही सांग.
हे बस इथं.
सुप्रियाताई परत निवडून येतील तर कांचन कुल निवडून येणार, बदल घडणार?
फोटो घे तुझा.
एवढं कोण भविष्यवाला आपण नाही सांगू शकत.
ती राहील ना.
तुमचं काय मत आहे, कोणाला द्यावं निवडून?
हां, कोणाला देऊ नाही, काहीच कामं नाही कोणाला देऊच नाही. जनतेने विचार केला पाहिजे की जे काम करत नाही त्याला कोणी मतच देऊ नाही,
कामच नाहीत काय?
कामच नाही.
तुमचं काय नाव आहे?
एकनाथ यादव.
तुमचं काय मत आहे?
एक नाही
सुप्रिया.
सुप्रियाताई.
100%.
घ्या की त्यांचा मुलाखत, काय बोलायचं
तुमचं काय नाव?
काय
बोला की,
तुमच्या.
बस बस बस.
बोला बोला.
सुप्रियाताईंनी तसं गावचा तसं आमचा चांगला केलेलं आहे. नशामुळे जो कामं केलं आमच्या गावामध्ये, त्याच्या फंडातून केलं कामं, चांगलं काम आहे.
बर,
आणि पहिल्यापासून पूर्वीपासून मानतात त्यांना, पवारसाहेबापासून मानतात.
तुमचं नाव काय?
चंद्रकांत यादव.
काय करता तुम्ही?
आपण शेतीच करतो.
किती शेती?
आहे 3 एकर.
काय केलंय ते?
काय आता काहीच नाही, आता पडीक आहे, आता काय उन्हाळ्यात काय असतं, पावसाळी शेती आपली.
काय करता ते?
ज्वारी, भात.
किती मुलं आहेत?
हो, एकच मुलं आहे.
कितवीला आहे?
दहावीला आहे. दहावी.
कुठल्या शाळेत?
सह्याद्री.
सह्याद्री.
सह्याद्री हायस्कूलला.
मग आता सुप्रियाताई उभी आहेत आणि कांचन कुल उभी आहे. साधारण कल कोणाकडे?
तसं काय सांगता येत आता, जनता दिन तसं आहे लोकां.
तुमचं तुम्ही जनताच आहे ना, तुम्हाला काय वाटतं?
मी नाही सांगू शकत कोणाकडे कल आहे ते.
नाही सांगता येत.
सध्या सुप्रिया सुळे.
बर,
सुप्रिया सुळे काय यांचं घ्या.
सांगा
मारुती महादेव बाठी.
भाटे साहेब, काय करता तुम्ही?
हां, काय नाही, शेती करतात.
शेती. किती शेती आहे?
आहे 1.5-2.5 एकर.
2.5 एकर. काय केले?
आता काय नाही, पाणी नाही, आता काय
मग परवडते का शेती 2.5 एकरामध्ये?
परवडत नाही, पण आता करायची घरातली शेती आहे, घरगुती. आता पहिले वडिलांच्या काळात आलेली शेती आहे.
तर सुप्रियाताई उभे आहेत आणि कांचन कुल उभे आहेत. गावात विकासाची कामं कोणी केलेत का?
नाही तशीच पवार साहेबांचं आता 35-40 वर्षे तर खासदारकी आहे, पण काय एवढा पुरंदरला तर काय विकास नाही. आमच्या गावात तर नाहीच, पण पुरंदरला तर नाही विकास काय नाही, तसं काहीच नाही.
काहीच विकास नाही. आता त्यांची मुलगी सुप्रियाताई उभी,
सुप्रियाताई तसेच. आता हे नवीनच लोक उलट आता नवीन आजमावणार आहे यावेळेला,
बदल होईल, परिवर्तन होईल.
होईल बहुतेक म्हणा, शक्यता आहेत ना.
कांचनताई कुल उभे आहेत,
पण ते बदल लोक आता अपेक्षित ठेवतीलच. आता हे प्रत्येक वेळेला बघतोय काय इकडं पुरंदरला तर विकास नाही, बारामती सोडला तर नाही पुरंदरचा विकास आहे.
काहीच विकास नाही.
बाळकृष्ण यादव.
काय करता?
काय रोजंदारी मोलमजूर.
मोलमजुरी करता.
हां,
शिक्षण किती झाले?
ये इकडे.
पाचवी.
5वी. किती वेळा रोज मिळतो?
काय 200-300 मग.
200-300. भागतं का त्यात? प्रपंच भागतो का?
असं बघते जाऊ.
किती मुलं आहेत?
काय नाही, मुलगा नाही, बायको नाही, एकटाच.
बर, एकटा जीव स्वतःशी, बर, तरी भागत नाही.
हां, मग आता काय काय कधी मिळतं, कधी काम, कधी नाही.
आता सुप्रियाताई उभे आहेत आणि कांचन कुल उभे आहेत, कोणाचा जोर आहे?
हां हां. सुप्रिया त्याचं जोरी.
सुप्रियाताईचा जोर आहे. तुमचं काय नाव?
सूरज वाटे.
कुणाची काय परिस्थिती इथे गावात? किती शिक्षण झालं?
12वी.
12वी. सध्या 12वीला आहे का?
नाही झाली.
झाली. कुणाचा जोर आहे? सुप्रिया जोर. नाव तुझं?
अनिकेत वामन बाटे.
कितवीला आहे?
12वी दिली, 12वीची परीक्षा दिली आता.
कुठे आहे का कॉलेजला? कुठल्या कॉलेज?
पुरंदर कॉलेज, सासवड.
सासवडला.
हां.
तुझं?
सौरभ बाटे.
कितवीला आहे?
11 जिल्ह्यात.
कुठल्या कॉलेज?
वाघेरे.
वाघेरे कॉलेज. परीक्षा झाली का तुझी?
झाले.
वाघेरे कॉलेजला होतात का सगळे लेक्चर बिक्चर?
होत.
सुप्रियाताई उभे आहेत, तुला मतदानाचा अधिकार आलाय?
नाही.
नाही आला. तुला आलाय.
आला मग.
कुणाचा जोर आहे, सुप्रियाताईचा आहे का कांचन कुल?
सुप्रियाताई.
सुप्रियाताईचा. का सुप्रियाताईंना मतदान करणार? तुझं पहिलंच मतदान आहे,
हा, पहिलं मत. आमचं ठरवलं नाही अजून.
अजून ठरवलं नाही.
नाही.
बरं.
गानू फडतरे, बोपगाव.
बापगाव. सुप्रियाताई आणि कांचन कुल उभे आहेत, कुणाचा जोर वाटतंय तालुक्यात?
सुप्रियाताईंचा.
सुप्रियाताईचं. का बरं?
म्हणजे सुप्रियाताईंचाच इकडं संबंध आहे ना, कांचन कुल लोकांना माहितीच, म्हणजे आताशी नवीनच ऐकतात ना लोक, त्याच्यामुळं सुप्रियाताईंचाच आणि सुप्रियाताईंचीच गरज आहे आम्हाला.
नवीन आहे. बर बर
राहुल फडतरे.
बर. काय करता तुम्ही?
शेती.
शेती. नुसते शेतीवर बुलट नाही घेऊ शकत, काहीतरी व्यवसाय असेल, काहीतरी व्यवसाय असेल तुमचा.
आता घेऊ शकतात की. आमच्या दुकान आहे रसाची, ज्यूसची.
हां, रसाच्या गुऱ्हाळामुळं तुम्हाला परवडते.
हा.
कुठं गुऱ्हाळ आहेत?
हा, तळेगाव.
तळेगाव. बरं. आता सुप्रियाताई उभे आहेत आणि कांचन कुल, कुणाचा जोर?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया. पुढे नाव काय तुझं?
मंगेश
किती शिकलाय?
12वी.
12वी. किती म्हशी आहेत?
म्हशी होय 10 आहेत की 6.
6 म्हशी. किती दूध जातं?
दूध आहे 10-12, 10-12 लिटर.
बरं, काय भाव मिळतो?
भाव आहे 40 रुपये.
कुठं घालता दूध?
डेअरीला.
कुठल्या?
बारामती ॲग्रो.
बारामती आहे. आता ते दुधाचा धंदा परवडतोय नाही?
नाही बरोबर.
बा, तोट्यात आहे.
टोटल.
तुम्ही किती भाऊ आहेत?
दोघं जण.
दोघं जण. दोघं जण काय करतो? दुसरं काय करतो?
नोकरीला.
कुठं?
पुण्यामध्ये.
पुण्यात. तुझ्याकडं म्हशी आहेत.
मी बी नोकरीला आहे मंदिरावर बालाजी.
कुठं? बालाजी मंदिर. किती पगार मिळतो?
8,000.
8,000. सुप्रियाताई उभे आहेत, कांचन कुल उभे आहेत, कोणाचं जोर आहे तुमच्या भागात?
कांचन बोल.
कांचन कुल. बदल घडेल?
सुप्रियाताईंनी काय 10 वर्षात कामच नाही गावात.
काहीच काम केलं नाही.
काहीच काम नाही केलं.
सुप्रियाताईंचा पराभव होईल यावेळेस.
तसं काय सांगता येणार नाही लगेच.
तुमच्या गावात मतदान त्यांना होईल?
होईल.
मतदान होईल. ठीक, धन्यवाद. तुमचं?
अक्षय बाटे.
अक्षय किती शिकलाय?
आत्ता ITI आहे.
कुठल्या?
बोरला.
बोरला. कोणता ट्रेड?
Motor mechanic.
Borla काय घेतलं आपलं? सासवडला नाही ट्रेड नव्हता का?
सासवड ट्रेड नव्हतं ना.
बरं. आता इथं सुप्रियाताई उभे आहेत, कांचन कुल, कोणाची हवा आहे?
हां, सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे. तुमचं काय नाव?
झालं की घेतलं की सूरज बाटे.
नाव काय? बरं.